नमस्कार मंडळी, समजा तुमच्याकडे दोन सिम कार्ड आहेत आणि एका सिमचा वापर तुम्ही फक्त कॉलिंगसाठी करताय, पण तरीही महिन्याला तुम्हाला महागडा रिचार्ज करावा लागतोय, कारण रिचार्ज नाही केला तर ते सिम बंद होतं आहे. पण आता टेन्शन घेऊ नका, आता महागडा रिचार्ज करायची काहीच गरज उरणार नाही. हे कसं शक्य आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही बघताय Riyality. तर मंडळी, आज तुमच्या खिशाला दिलासा देणारी एक भारी बातमी घेऊन आलो आहे. TRAIने म्हणजेच भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने टेलिकॉम कंपनींना नवीन निर्देश दिलेत. आता कंपन्यांना फक्त कॉलिंग आणि मेसेजसाठी स्वतंत्र रिचार्ज प्लॅन सुरू करावा लागणार आहे. याचा फायदा असा होईल की ज्यांना इंटरनेट डेटा नको आहे त्यांना फक्त कॉल आणि मेसेजसाठी स्वस्त रिचार्ज मिळेल. सध्याच्या प्लॅनमध्ये कॉलिंग, मेसेज आणि डेटा सगळं मिळून येतं आहे, पण ज्यांना फक्त कॉलिंग हवं आहे त्यांनाही डेटासाठी पैसे द्यावे लागतात. TRAIच्या या नवीन निर्णयामुळे आता टेलिकॉम कंपन्यांना नवीन स्वस्त प्लॅन आणावे लागणार आहेत, जे फक्त कॉलिंग आणि मेसेजसाठी असतील. हे प्लॅन किमान 10 रुपयांपासून सुरू होतील. ग्रामीण भागात किंवा फीचर फोन वापरणाऱ्या ग्राहकांना मोठा दिलासा मिळेल. तर मंडळी, TRAIच्या या नवीन नियमाची अंमलबजावणी पुढच्या 30 दिवसात होणार आहे. लवकरच तुम्ही स्वस्त आणि मस्त रिचार्जचा आनंद घेऊ शकणार आहात. तर कशी वाटली आजची अपडेट? भारी वाटली असेल ना, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसोबत पुन्हा भेटूया. जय हिंद.